पाचशे रुपयांची लाच घेताना फलटणचा कोतवाल एसीबीच्या जाळ्यात. दीड गुंठे जागेसह खरेदी केलेल्या घराची सातबारावर नोंद मीच करून घेतली आहे असे सांगून केलेल्या कामाचा मोबदला म्हणून एक हजार रुपये मागणी करून तडजोडीअंती पाचशे रुपयांची लाच स्वीकारताना फलटण येथील कोतवाल दीपक दौलतराव उदंडे, राहणार कसबा पेठ, फलटण, तालुका फलटण, जिल्हा सातारा यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने अटक केली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने सापळा रचत ही कारवाई केली. दरम्यान फलटण शहर पोलीस ठाण्यात त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावेळी शिरीष सरदेशपांडे, पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, पुणे परिक्षेत्र व विजय चौधरी, अपर पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक राजेश वाघमारे, पोलीस निरीक्षक श्रीधर भोसले, पोलीस हवालदार गोगावले, पोलीस नाईक गणेश ताटे यांनी ही कारवाई केली.